बार्शी तालुक्यातील गौडगाव येथे नागोबा मंदिराजवळ दुचाकीच्या धडकेत एकाचा मृत्यू. सर्दी, खोकला व तापाने आजारी असलेली मुलगी आणि वडिलांना दवाखान्यात दाखवण्यासाठी आले असताना दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण ठार तर तिघेजण जखमी झाले. गौडगाव तालुका बार्शी येथील नागोबा मंदिराजवळ काल शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. धनंजय श्रीमंत देशमुख, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार सुर्डी, जिल्हा धाराशिव असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर या अपघातात संजय देशमुख, ईश्वरी देशमुख वय सात वर्ष, राहणार सुर्डी, जिल्हा धाराशिव व शुभम जाधव वय एकोणीस वर्ष, राहणार गौडगाव, तालुका बार्शी अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. सुर्डी येथील संजय देशमुख आपली मुलगी ईश्वरी देशमुख, वडील धनंजय देशमुख यांना गौडगाव येथे एका खाजगी रुग्णालयात दाखवण्यासाठी आले होते. औषध गोळ्या घेऊन दुचाकीवरून एम एच पंचवीस एस अठ्ठ्याहत्तर शहात्तरवर परत जात असताना नागोबा मंदिराजवळ वळणावर बार्शी रस्त्यावरून येत असलेली गोडगाव येथील शुभम जाधव यांच्या दुचाकीची नंबर एम एच तेरा डी के सत्त्याण्णव एकोणतीस समोरासमोर धडक झाली. धनंजय देशमुख यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी असलेल्या तिघांना धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. वैराग पोलिसात घटनेची नोंद झाली असून अपघातानंतर पोलिसांनी मृतदेह पीएमसाठी गोडगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केला असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पीएम होत नाही, पीएमसाठी डॉक्टर आणि पीएम कर्मचारी बार्शी येथून बोलवून घ्यावा लागेल असे सांगितले.